ग्रामीण भागात आजही लोककला जपण्याचं कार्य कलाकार आणि रसिक प्रेक्षक करत आहेत. हाच वारसा चित्रपटाच्या माध्यमातून जपण्याचं कार्य मी सुद्धा करत आहे. नवतरुण रसिक प्रेक्षकांनी कला जिवंत ठेवण्यासाठी कार्य केले पाहिजे, अन्यथा भारतीय लोककला नष्ट होण्याची भीती असल्याचे मत सिने अभिनेत्री Sonali kulkarni हिने औसा तालुक्यातील हसेगाव येथील आयोजित श्री वेताळेश्वर शिक्षण संस्थेच्या कॉलेज ऑफ फार्मसीच्या युवारंग कार्यक्रमात केले आहे. यावेळी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांची उपस्थिती होती. श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था विविध व्यावसायिक शिक्षण देणारे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सध्याची तरुण पिढी ही संस्कृती आणि स्वराज्याच्या काम करणे गरजेचे असून यासाठी ग्रामीण लोककलेची जपवणूक व संवर्धन करणे गरजेचे आहे. सध्याच्या युवा पिढीवर पाश्चिमात्य संस्कृतीचा प्रभाव मोठा दिसून येतोय. तसेच निवडणुका जवळ आल्या असता युवा पिढी ही मतदानाचा हक्क बजावण्यामध्ये उदासीन असल्याचा अनेक ठिकाणी दिसून येते. म्हणून लोकांनी, महिलांनी आगामी लोकसभा निवडणुकीत घटनेने दिलेल्या मूलभूत हक्काचा वापर करत मतदानाचे श्रेष्ठ दान करून योग्य उमेदवारांच्या हाती देशाचे भवितव्य द्यावे, असे आवाहन महाविद्यालयातील युवक युवतींना सिने अभिनेत्री Sonali kulkarni यांनी केले.
गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि अनन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्री
स्नेहसंमेलनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. माननीय सोनालीताई आणि खासदार ओमराजे साहेबांना या
अनन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्री गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि।
<laughs>
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले लम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां.
संदेश द्याल?
मला असं वाटतं की आजही मूळ लोककला जपणारी, ती जिवंत ठेवणारी माणसं आहे, लोककलावंत आहेत, त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे मला. आणि तीच लोककला आमच्या चित्रपटाच्या माध्यमातून देखील आम्ही जपण्याचा प्रयत्न केला, नटरंगच्या माध्यमातून. मला वाटतं प्रत्येक पिढीमध्ये असे चित्रपट, असे कलाकार घडले पाहिजे ज्यांनी आपली लोककलाही जपली पाहिजे, त्याचं जतन केलं पाहिजे आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवलं पाहिजे.
सिने कलावंत हे समाजाचं परिवर्तन करणारे असतात. सध्याची राजकीय परिस्थिती जी आहे, राजकारण्यांना काय संदेश आपला?
मी काय संदेश देणार? मला असं वाटतं एक सुजाण नागरिक म्हणून जे काही घडतं आहे ते सगळ्यांनी पाहावं, डोळे उघडून, कान उघडे ठेवून, आणि पुढे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जरा विचारपूर्वक मतदान करा. मतदान नक्की करा. कोणाला करायचं, कसं करायचं हे तुम्ही ठरवा. कोणालाही करायचं नसेल तरी तो अधिकार देखील तुमच्यापर्यंत आहे. आपण सगळ्या नागरिकांनी मिळून जे काही घडतंय त्याची जाणीव असू देत आणि मग जेव्हा आपली वेळ येईल मतदानाची, तेव्हा आपला अधिकार, आपलं कर्तव्य बजावून आपल्याला काय बदल हवेत ते घडवून आणायचा प्रयत्न करावा.